नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मिक्स तिळाचे तिळगुळ लाडू. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी मी पाव किलो काळे तीळ घेतले आहेत आणि पाव किलो सफेद तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकाच प्रकारचे कुठचेही तीळ घेऊ शकता. 2 चमचे आपल्याला घी लागणार आहे आणि सुकं खोबरं घेतलं आहे मी एक छोटी वाटी किसून, एवढ्या साईजची वाटी होती सुकं खोबऱ्याची. आणि 1 चमचा आपल्याला वेलची पूड लागणार आहे आणि अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत, वजनी प्रमाणात 50 ग्रॅम आहेत. आणि अर्धा किलो मी गूळ घेतलं आहे किसून. पहिले आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवायचे आहेत. थंड झाल्यावरती त्याची वरची सालं काढून घ्यायची आहेत.
आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम सफेद तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. सफेद तीळ पण भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तीळ भाजायला लागले की त्याच्यातून फटफट असा आवाज येतो, मग समजून जायचं की तीळ भाजलेले आहेत आणि कलर पण हलकासा चेंज होतो त्याचा. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. काळे तीळ पण भाजून घेऊ आपण, ते पण स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत. काळे तीळ पण भाजून झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ.
किसून घेतलेलं सुकं खोबरं पण आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे हलकंसं.
खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊ. भाजलेले शेंगदाणे सालं काढून झाल्यावर अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे किंवा तुम्ही मिक्सरला पण जाडसर फिरून घेऊ शकता. शेंगदाणे बारीक करून घेतले ते पण टाकू आपण. तीळ आणि खोबरं मिक्स केलं आहे त्याच्यामध्ये पण आपण आता हे शेंगदाणे बारीक करून घेतले ते टाकूया. वेलची पावडर छोटा 1 चमचा घेतला आहे ते टाकू आणि जायफळ जरासं किसून टाकू.
आता हे आपण मिक्स करून घेऊया सगळं.
तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाडू बनवण्यासाठी आता आपल्याला पाक बनवायचा आहे गुळाचा. त्यासाठी स्लो गॅसवरती मी कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये जरासं आपण पाणी टाकू. पाणी गरम व्हायला द्यायचं आहे.
आता आपल्याला गूळ जे बारीक करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित वितळायला द्यायचं आहे गूळ. गुळाला मस्त असे बुडबुडे येत आहेत. आता आपला पाक तयार झाला की नाही ते बघायचं आहे. त्यासाठी मी थोडं एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे पाकातलं गूळ त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, असं जमा झालं पाहिजे. ते व्यवस्थित जमा होत नाही आहे, म्हणजे अजून थोडं झाला पाहिजे पाक आपला. पुन्हा 2 मिनटं स्लो गॅसवरती ठेवून झाल्यावर पुन्हा आपण आता चेक करूया पाक झाला आहे की नाही तयार.
हे बघा, टाकल्यावरती असं गोळा तयार होतो पाण्यात टाकल्यावर, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हे तीळ, सुकं खोबरं, शेंगदाणे वगैरे मिक्स करून घेतलं ते टाकूया आणि पाकामध्ये गुळाच्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करूया. 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप टाकल्याने लाडू वळायला पण चांगले लागतात आणि खायला पण टेस्ट चांगली लागते. आता आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहेत, त्यासाठी मी गरम पाणी करून घेतलं आहे, त्याच्यावरती कढई ठेवली आहे. त्यामुळे आपलं मिश्रण घट्ट होतं, थंड झाल्यावर ते होणार नाही आहे. आणि मी एका ताटामध्ये थोडं काढून घेतलं आहे. आता आपण त्याचे लाडू वळायला घेऊ. गरम वाटत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
मस्त असे खुसखुशीत तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. किती छान वाटते बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता's स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.